शेतकरी सहकारी विकास पॅनेलचा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर दबदबा. आमदार किसन कथोरे यांची जादू चालणार, पैकीच्या पैकी उमेदवार विजयी होणार. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक जिंकण्यासाठीच लढायची अशी जिद्द उराशी बाळगणारे शेतकरी विकास सहकारी पॅनलचे पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे टाकले आहेत. प्रतिस्पर्धकाचे धाबे दणाणले असल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मतदान आवारात फक्त आणि फक्त शेतकरी सहकारी विकास पॅनलचा दबदबा दिसून आला आहे. ही निवडणूक अटी आणि तटीची तर आहेच आहे, पण तशीच ती चुरशीची सुद्धा ठरली आहे. महायुती पुरस्कृत शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे उमेदवार पत्रकार रवींद्र गोडविंदे, वसंत लोणे, भरत गोंधळे, अरुण पाटील, जालिंदर पाटील, मनोहर पाटील, कपिल थळे, श्रीमती विद्या पाटील, श्रीमती शारदा पाटील, योगेश धुमाळ, रवींद्र आव्हाड, प्रकाश भोईर, रवींद्र भोईर, किशोर वाडेकर आणि नितीन देसले असे एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी ही मुरबाडचे खंबीर आमदार किसनराव कथोरे यांच्यावर महायुतीने दिली आहे. आमदार किसनराव कथोरे यांच्या बुद्धिचातुर्याने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा दृढ विश्वास मतदार राजा पडद्यामागून व्यक्त करत आहे. महायुती ही राजकीय डावपेच मारत असल्याने प्रतिस्पर्धकाचे धाबे दणाणल्याचे चित्र आज कृषी उत्पन्न बाजार समितीत पाहावयास मिळाले आहे. आज कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक असल्या कारणाने आमदार किसन कथोरे हे बाजार समितीत ठाण मांडून होते. आमदार कथोरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीची सत्ता कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर एक हाती येईल आणि पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा डोलाने फडकेल असे येथील व्यापारी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते ठाम विश्वास व्यक्त करत असताना सध्या तरी कल्याणच्या बाजार समितीत पाहावयास मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण. अधिक घडामोडीचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.